नोंद आहे. म्हणजे अगदी ECG पासनं EEG पर्यंत, मेंदूच्या आलेखापर्यंत सगळ्या गोष्टींनी ते अभ्यास करतायत आणि निसर्गामध्ये जायला लावतायत मुलांना. आणि मुलं मोठ्या प्रमाणात ॲप www.gojaunty.com नावाचं ॲप काढा, तिथे गेल्यानंतर तुम्हाला ते विचारतात तुम्हाला कसं वाटतंय, आम्ही इथं कोणत्या प्रकारची झाडं लावावी, आणि त्यानुसार डिझाईन बदलतायत. हे सगळं कशासाठी की निसर्गाचा पंचेंद्रियांना आनंद मुलांनी घ्यावा आणि त्यांचं व्यक्तिमत्व विकास हा बहुअंगी व्हावा या दृष्टीनं तिकडं चाललेले. लंडनमध्ये 39 उद्यान आहेत, त्यापैकी एक उद्यान रॉयल बॉटॅनिकल गार्डन 300 एकरचं आहे. आपण आता शहरातले सगळे बागा नष्ट करतोय, तळी नष्ट करतोय, म्हणून पूर येत आहेत. शहरांमध्ये भारतातले 30 गलिच्छ शहरात भारतातले 22 आहेत. देशातल्या गलिच्छ शहरांमध्ये महाराष्ट्रातले 28 आहेत, त्यामध्ये आमचं लातूर पण आहे. पुढच्या पिढीला आपण शुद्ध हवा देणार नाही, शुद्ध पाणी देणार नाही, तर पैसे घेऊन करतील काय बरोबर? हे सगळं जे निसर्गावरचं प्रेम, निसर्गात गेल्यानंतर काय होतं हे तिकडं जे वेगवेगळ्या पद्धतीने सांगतंय, मला असं वाटतं माणिकनी या पद्धतीने एक नवा पायंडा पाडून दिलेला आहे की जंगलात जाऊन कसं बघितलं पाहिजे, त्याचं निरीक्षण कसं सांगतो. आता माझा एक मुद्दा आसारामजींनी सांगितला, पण या पक्ष्यांचं जे वर्णन आहे ना, कडुलिंबाच्या लिंबोळ्या चाखणारे कावळे, वडाची रसाळ फळे खाणारे तांबट व हरोळ्या, पळसाच्या भोवती पळस मैना, सरड्याच्या मागं खाटी, गवताच्या बिया भरडून खाणारी पुनिया, घाणेराच्या झाडात डोकावणारे बुलबुल, गवतात नाचणाऱ्या सुगरणी, खुरट्या गवतातून कीटकांचा वेध घेणारा चंडोल, झुडपात अंग चोरून बसणारं तित्तर. काय निरीक्षण आहे हे, कुठं माहिती आहे आपल्याला? हे खूप मोठं धन आहे. ही जीवविविधता आपली जी आहे ना ती आपल्याला समजत नाही. आपण खूप ढोंगी, आपल्या ढोंगीपणालाही सीमा नाही. म्हणजे आपल्याला ते कुणी म्हणजे माहीत असणं आणि आत येण्यात खूप फरक आहे ना. तुकारामाचा अभंग माहिती आहे, माहिती आहे म्हणजे दूर आहे. आपला निसर्गाशी आतून काडी मात्र संबंध नाही. म्हणजे समजा आपल्या समोर जंगल जळालं तर काही वाटेल का आपल्याला? मग आपण अशी कल्पना करू शकतो का की गाढव पडलंय वाटेत आणि मी पाणी घेऊन चाललो दुष्काळात, तर मी गाढवाला पाणी पाजेल मनात तरी आपल्या? किंवा आपण बसलोय आणि कुत्रा आलंय तर आपण हाड करून लात मारून दगड मारू, कुत्र्याला मागं अरे बाबा त्या कोरडी भाकरी खाऊ नको, तूप घे असं म्हणायचं मनात येणार नाही. त्यांच्या मनात काय येत होतं हे आपल्याला कळणार नाही. ते आत्ता युरोपमधले मानसशास्त्रज्ञ आणि तत्वज्ञ शोधून सांगतात की आपल्या मनामध्ये एक बिघाड झालाय.